सदस्य चंद्रवती नरके क्षमोदय अर्थसंकल्पातील पंचवीस सव्वीसच्या या सर्वसाधारण चर्चेच्या निमित्तानं या ठिकाणी अर्थमंत्री अजित दादांनी सर्व समावेशक अर्थसंकल्प या ठिकाणी मांडला पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये सर्वसाधारणपणे पायाभूत सुविधा आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत कल्याणकारी योजना या शासनाच्या वतीनं प्रत्येकाच्या कुटुंबापर्यंत कशा पोचतील याचा आढावा आपण घेतला तर या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला दिसतो माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजितदादा यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलं की महाराष्ट्र आता थांबणार नाही ना ना आणि विकास आता लांब थांबणार नाही आणि या कल्पकतेचा दृष्टिकोन ठेवून या ठिकाणी सर्वसामान्य जनतेच्या पर्यंत कोणत्याही कराचा बोजा हा सर्वसामान्य जनतेवरती अर्थसंकल्पामध्ये ठेवलेला नाही ना। आपण जर बघितलं असेल तर या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून आपल्याला पायाभूत सुविधावरती अधिक भर दिला मेट्रो असतील वेगवेगळे या राज्यामधील प्रमुख स्टेट हायवे असतील नॅशनल हायवे असतील या अनेक पायाभूत सुविधांच्यावरती या अर्थसंकल्पामध्ये भर दिलेला आहे माझ्या मतदारसंघामधील या गोवा राज्याला जोडणारा जो महामार्ग नॅशनल हायवे आहे कोल्हापूर तळेरे मार्गे गोव्याला जाणारा महामार्ग आहे याच्यासाठी सुद्धा अतिशय मोलाचं काम या ठिकाणी चालू आहे आज आपण जर बघितलं तर या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून अनेक योजना या ठिकाणी पूर्ण करण्याचं काम केलेलं आहे महायुतीचं सरकार या ठिकाणी आलं आणि खऱ्या अर्थानं हे सरकार येत असताना अनेक लोककल्याणकारी योजना या सरकारनं निवडणुकीपूर्वी अभिवाचन दिलं होतं माननीय आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेबांनी त्यावेळी मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना राबवली आणि या ठिकाणी महाराष्ट्रातल्या दोन कोटी जवळजवळ पन्नास लाख भगिनींना पंधराशे रुपये प्रति महिना या ठिकाणी लाभ देण्याचं काम या ठिकाणी सुरू झालं आणि मला वाटतं ही लोककल्याणकारी योजना या बहिणींना भेट देत असताना सुद्धा आज तायत योजना चालू आहे आणि अनेक लोकांनी त्यावेळी टीका टिप्पणी केली की निवडणुकीपुरती योजना चालू राहील निवडणुकीच्या नंतर ही योजना चालू राहणार नाही परंतु आजच्या या अर्थसंकल्पामध्ये छत्तीस हजार कोटीची तरतूद या ठिकाणी या भगिनींना त्यांची भाऊबीज पोच करण्यासाठी तरतूद केली मला वाटतं की याच्यातून जी टीका टिप्पणी करत होती त्यांना या ठिकाणी निश्चित उत्तर मिळालेलं आहे आज पंधराशे रुपयेची तरतूद या वर्षाखेरपर्यंत या ठिकाणी याच्यामध्ये केली त्याबद्दल मी सरकारचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो मला वाटतं की एकवीसशे रुपये या ठिकाणी देण्यासाठी अभिवचन दिलं होतं निश्चित आहे माझं सुद्धा या ठिकाणी टीका टिप्पणी करणाऱ्या लोकांना सांगणं आहे की पंधराशे रुपयेची ही योजना चालू ठेवली ही योजना बंद पडेल अशा पद्धतीची विरोधकांनी याच्यावरती टीका टिप्पणी केली होती मला निश्चित आठवत आहे टीका टिप्पणी करताना सुद्धा निवडणुकीमध्ये हा जुमला आहे म्हणून या ठिकाणी निवडणुकीचा जुमला आहे म्हणून या ठिकाणी याच्यावरती टीका केली तर मला एवढं निश्चित सांगायचं की मला आठवतंय दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी काँग्रेसच्या सरकारनं या ठिकाणी आम्ही शेतकऱ्याची वीज बिल माफ करू अशा पद्धतीची घोषणा केली होती आणि दोन हजार मी स्वतः आमदार झालो होतो पहिल्यांदा निवडून आलो होतो आम्ही सुद्धा वीज बिल ले सरकार बगध हो तो, नी नी या ठिकाणी महापिले आशानं सरकारकडे बघत होतो परंतु त्यावेळी या ठिकाणी त्यावेळचे असणाऱ्या सरकारनं सांगितलं की आमचा सा जो जाहीरनामा होता ह्याच्यामध्ये प्रिंटिंग मिस्टेक झाली होती आणि प्रिंटिंग मिस्टेक असणारी अशा पद्धतीची घोषणा त्यावेळेच्या या विरोधकांच्या सरकारनं केली होती परंतु महायुतीचं सरकार हे प्रिंटिंग मिस्टेक करणारं सरकार नाही आहे या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी योजनेचा लाभ चालू ठेवला ठीक आहे या ठिकाणी वित्तीय तूट आलेली आहे ही वित्तीय तूट या ठिकाणी सावरून या ठिकाणी काटेकोरपणे अजितदादाने अर्थसंकल्प ही तूट कमी करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केलेला आहे काही बाबतीमध्ये उत्पन्नासाठी कर लावले तर जे कर लावले ते या ठिकाणी सी एन जी गाड्यासाठी असतील किंवा स्टॅम्प ड्युटीची तर खरेदी विक्री जी असतील ती असतील परंतु या ठिकाणी आम जनतेवरती कुठं कर लादले नाहीत शेतकऱ्यांच्यावरती कुठं कर लादले नाहीत बळीराजा योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांना साडेसात शेतकऱ्यांना वीज बिल माफ होती ते वीज बिल माफ असणार या ठिकाणी ही योजना चालू ठेवली आहे कल्याणकार्याने लोक कर लोककल्याणकार्याने शेतकऱ्यांच्यासाठी काही केलं नाही असं म्हणण्यापैकी काही अर्थ नाही आज शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा जे साडेसात सात खालचे शेतकरी आहेत हे पाच एकराच्या खालचे शेतकरी आहेत म्हणजे सर्वसाधारण शेतकऱ्यांना गरीब शेतकऱ्यांना या ठिकाणी वीज बिल मापाचा फायदा या निश्चित या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून त्यांच्यावर पोच केलेला आहे आपण जर या ठिकाणी बघितलं तर निश्चित पद्धतीनं आज पायाभूत सुविधाची कामं होत असताना या ठिकाणी मला निश्चित सांगायचं आहे की या ठिकाणी ए माध्यमातून काही रस्त्याची कामं या ठिकाणी हाती घेण्याचं या ठिकाणी निर्धार या ठिकाणी नि, नि, या सरकारने केलेला आहे मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं सा आहे की माझ्या मतदारसंघामधला एक स्टेट हायवे आहे तो एडी बीच्या माध्यमातून हा पासून आंबेवाडी चिखलीपासून काटेगावपर्यंत हा स्टेट हायवे या ठिकाणी हा एडी बीच्या माध्यमातून घ्यावा असे अर्थसंकल्पाच्या या समर्थन करताना मी आपल्याला सांगतो त्याचबरोबर आपण जर बघितलं असेल तर मुख्यमंत्री सडक योजना टप्पा तीनची कामं टप्पा एकची कामं या ठिकाणी पूर्णत्वाकडे लागलेली आहेत परंतु टप्पा तीनची कामं आता आपण हातामध्ये घेणार आहे मला आपल्याला या विधान भवनामध्ये सांगायचं या सदनामध्ये की टप्पा तीनची ची कामं करत असताना या ठिकाणी आज जे नवीन आमदार या ठिकाणी निवडून आलेत ज्या ठिकाणी बॅकलॉग आहे अशा ठिकाणची टप्पा तीन मधील मुख्यमंत्री सडक योजनेमधील कामं या नवीन आमदारांच्या मतदारसंघातील आपण मागवून घ्या कारण या ठिकाणी टप्पा दोन आणि टप्पा एक मध्ये अनेक मतदारसंघातली ग्राम रस्त्याची कामं झालेत तो टप्पा तीन मध्ये नवीन आमदारांच्या मतदारसंघामध्ये जिथं बॅकलॉग असेल त्या टप्पा तीन मध्ये आमच्या मतदारसंघामधील कामं या ठिकाणी मागं घेऊन ग्रामीण रस्ते मजबूतीकरणाचं काम जे ग्राम असतील इजिम असतील यांची या ठिकाणी पूर्तता करण्याच्या दृष्टीने आपण पूर्तता करावी आज आपणाला कल्पना आहे या ठिकाणी उद्योग क्षेत्राला आपण बरीव कामगिरी देत असताना काही योजना करत असताना मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्यावेळी सहकाराच्या चर्चा असतील त्यावेळी आपल्याला बोलीन परंतु साखर उद्योगाच्या माध्यमातून या ठिकाणी कुठल्याही सवलती या ठिकाणी या अर्थसंकल्पामध्ये दिल्या गेल्या नाहीत मी आपल्याला एवढंच सांगतोय की या ठिकाणी आज आपण जर बघितलं तर साखर उद्योग हा निश्चितपणे या देशामध्ये आणि राज्याला तारणारा उद्योग आहे आज आपल्याला को जनरेशनचे प्रति युनिटचे दर आहेत ते ज्यांचे करार संपले असतील त्यांना त्या ठिकाणी को मधले सहकारी कारखाने असतील किंवा खाजगी कारखाने असतील त्यांचे कोजनचे दर हे युनिट सहा रुपये पद्धतीनं करावेत मला आपल्याला कल्पना द्यायची आहे की अनेक ठिकाणी स्मारक असतील छत्रपती शिवाजी महाराजांचं से स्मारक असेल संभाजीराजांचं से स्मारक असेल या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आपण या अर्थसंकल्पामध्ये निधी प्रस्तावित केलेला आहे परंतु मला आपल्याला याद्वारे सांगायचे की माझ्या मतदारसंघामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेला पन्हाळा गड आहे या पन्हाळा गडावरती शिवस्मारकासाठी मागे अजितदादानी या ठिकाणी पाच कोटी रुपये दिले होते त्या पन्हाळा गडावर शिवस्मारकाचं काम अजून सुद्धा अपूर्ण आहे तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभा करायचा आहे त्यासाठी आणि या शिवस्मारकासाठी या गडाच्या शिवस्मारकाचं काम पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी अर्थमंत्र्यांनी किंवा या शासनानं भरीव निधी देणं अपेक्षित आहे आई अंबाबाईचं दर्शन घ्यायला या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातली जनता आणि देशातली जनता कोल्हापूरला येते या कोल्हापूरच्या या अंबाबाईच्या या ठिकाणी महालक्ष्मीच्या या ठिकाणी तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी कोणतीही तरतूद या अर्थसंकल्पात दिसत नाही परंतु निश्चित आहे की पुरवणी मागणीमध्ये घेता येईल सरकारला कुठेही उपलब्ध करता येतील ज्योतिबा प्राधिकरण आहे हे प्राधिकरण जाहीर झालेलं आहे या महाराष्ट्रामधलं दक्कनचा राजा आहे शंभू राजे आपण सातत्यानं तिथे येत असता मंत्री मोदी म्हणून आज आपण हजार आहे या ज्योतिबा प्राधिकरणासाठी सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये कुठे उल्लेख केला नाही की तीर्थक्षेत्र आहेत या तीर्थक्षेत्राचा विकासासाठी आणि शिवस्मारकाचं पण्याच्या स्मारकासाठी आपण या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यावा अशा पद्धतीची या ठिकाणी मी या सदनामच्याद्वारे या अर्थसंकल्पाच्याद्वारे आपल्याला या ठिकाणी विनंती करतोय मी निश्चितपणे आपणाला सांगतो की आज या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेच्या घरापर्यंत आपण जर बघितलं असेल तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून किमान एका घरामध्ये दोन आमच्या भगिनी या याला या, या अनुदानासाठी पात्र झालेले आहेत किमान तीन हजार रुपये या महिले आपल्या कुटुंबाच्या घरामध्ये येतात सर्वसामान्य कुटुंबामध्ये या ठिकाणी नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारनं सहा हजाराचा हिस्सा या ठिकाणी अजून सुद्धा चालू ठेवलेला आहे किमान चार ते पाच हजार रुपये मानसिक कुटुंबाच्या प्रत्येक कुटुंबामध्ये या ठिकाणी जाते आहे याचं जर आपण बघितलं तर किमान माझ्या मते या ठिकाणी दीड लाख कोटी या ठिकाणी या डायरेक्ट अनुदानाच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या घरापर्यंत पोचवायचं काम या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून शासन करत आहे आज आपण म्हणतोय किती तुम्ही जरी म्हटला तरी या ठिकाणी आज लाडक्या बहिणी सुद्धा या ठिकाणी निश्चितपणे आपण सरकारनं जे धोरण परत चालू ठेवलं याच्यावरती शुभेच्छा देतात त्याला कल्पना आहे की अनेक लोकांनी विरोधकांनी सुद्धा महाविकास आघाडीनं आम्ही तीन हजार रुपये देतो म्हणून सांगितलं पण त्यांच्यावरती विश्वास नसल्यामुळं आज हे पंधराशे मिळतात हे पंधराशे चालू राहणार आहेत साडेसात वाजपासच्या खालचे विजे वीज आपल्याला बिल माफ होणार आहेत या दृष्टीनं या ठिकाणी या जनतेनं विश्वास ठेवलेला आहे म्हणून तर या सगळ्या अर्थसंकल्पातील या गोष्टीला आणि या जे योजना या ज्या जाहीर केल्या त्या योजनेचं आपण समर्थन करतोय आणि हा सर्वसाधारण लोकांच्या साठी लोककल्याणकारी योजना या अर्थसंकल्पामध्ये मांडल्या त्यासाठी मी सर मांडल्या आणि मां त्याला या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला त्यासाठी सरकारचं आणि अजितदा मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो